लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
नांदगाव विधानसभा महायुतीचे उमेदवार सुहास कांदे यांचा दणदणीत विजय. सुहास यांना कांदे यांनी विजयाचे श्रेय बघा कोणाला दिले. नांदगाव विधानसभा मतदारसंघात गत सत्तर वर्षात सर्वाधिक मते घेऊन विजय होणारा एकमेव नेता म्हणून आमदार सुहास कांदे यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाला आहे. आमदार सुहास कांदे यांच्या कार्यकर्त्यांनी व जनतेने भरभरून मते कांदे यांना दिली. विशेष म्हणजे कळवाडी गटात आघाडी घेणारा उमेदवार विजयाची गाणी असतो, तेच विश्रांत आमदार कांदे यांच्या बाबतीत घडले आहे. आता सुहास कांदे हे मंत्रिपदाचे मानकरी झाले असून सलग दुसऱ्यांदा विजय मिळवणारे नांदगाव मतदारसंघातील हे दुसरे आमदार आहेत. यापूर्वी पंकज भुजबळ यांना देखील दोन वेळा नांदगाव मतदारसंघातून विजय मिळाला होता. नांदगाव विधानसभेच्या निवडणुकीत सुरुवातीपासून कांदे यांनी जोरदार नेतृत्व दाखवले. त्यांची मतदारांमध्ये लोकप्रियता, शिंदे गटाचा प्रभाव आणि स्थानिक विकास कामावरील भर या गोष्टी त्यांच्या विजयाला पाठिंबा देत आहेत. यापूर्वी नांदगाव विधानसभा निवडणुकीत सन एकोणीसशे बासष्टमध्ये व्यंकटराव हिरे हे तीस हजार सहाशे एकावन्न मतांनी विजयी झाले होते, तर सन एकोणीसशे चौसष्टमध्ये शिवराम हिरे यांना तेवीस हजार पाचशे पन्नास मते, सन एकोणीसशे बहात्तरमध्ये हिरूभाऊ गवळी यांना पंचवीस हजार तीनशे बेचाळीस मते, सन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये कन्हैयालाल नहार यांना एकवीस हजार दोनशे त्रेचाळीस मते, सन एकोणीसशे ऐंशीमध्ये जगन्नाथ धात्रक यांना बत्तीस हजार चारशे त्र्याहत्तर मते, सन एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये माधवराव गायकवाड यांना पंचवीस हजार सातशे पस्तीस मते, सन एकोणीसशे नव्वदमध्ये जगन्नाथ धात्रक यांना वीस हजार चारशे सहा मते, सन एकोणीसशे पासष्टमध्ये राजेंद्र देशमुख यांना पस्तीस हजार सातशे शहाऐंशी मते, सन एकोणीसशे नव्याण्णवमध्ये अनिल आहेर पस्तीस हजार नऊशे त्रेपन्न मते, दोन हजार चारमध्ये संजय पवार यांना पन्नास हजार सातशे अठ्ठ्याहत्तर मते पडली होती. सन दोन हजार नऊमध्ये पंकज भुजबळ यांना शहाण्णव हजार दोनशे ब्याण्णव मते पडली. पुन्हा सन दोन हजार चौदामध्ये आमदार पंकज भुजबळ यांना एकोणसत्तर हजार दोनशे सत्तर मते पडली होती, तर आमदार सुहास कांदे यांना सन दोन हजार एकोणीसमध्ये पंच्याऐंशी हजार दोनशे पंच्याहत्तर. सुहास अण्णा कांदे आता कांदे यांना आता पुन्हा दोन हजार चोवीसच्या नांदगाव विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये सुहास कांदे नव्वद हजार मतांनी निवडून.
विजय बघितला, एक आपण प्रचारात सक्रिय होतात, काय वाटतंय सगळं बघून?
काय वाटतंय, खूप आनंद होतोय.
तुम्हाला काय वाटतं का अण्णा आता दुसऱ्यांदा निवडून आले तर त्यांनी काय करावं असं तुमची तुमची पण काय इच्छा आहे का अण्णांनी आता हे काम करावं, तुम्हाला जी एक अपेक्षा असेल त्यांच्याकडून एक महिला म्हणून?
त्याच्या स्वप्नात एक नांदगाव तालुका आहे, तो नक्कीच पूर्णत्वास येईल असं मला वाटतं एवढ्या पंचवार्षिकमध्ये. अर्धी तर स्वप्न आमची पूर्णच झालेली आहेत सगळ्या कामांच्या माध्यमातून आणि अर्धी जी कामं बाकी आहेत ते नक्कीच आमच्या स्वप्नातलं नांदगाव इथे तुम्हाला बघायला मिळेल.
लाडक्या बहिणींचं काय वाटलं? लाडक्या बहिणींनी भरभरून तुम्हाला साथ दिली.
शंभर टक्के साथ देईल. लाडक्या बहिणी फक्त मुख्यमंत्र्याच्याच नाही तर आज नांदगाव तालुक्याच्या प्रत्येक भगिनींच्या तोंडावर अण्णांचं नाव आहे. अण्णांच्याही त्या लाडक्या भगिनीच आहेत, त्यामुळे नक्कीच त्यांची खूप साथ लाभली आम्हाला.
आमदार कांदे हे दुसऱ्यांदा विजयी झालेले आहेत. आपण भावना विवश देखील झालेले आहात. काय भावना आहेत आपल्या?
तिसऱ्यांदा, चौथ्यांदा, पाचव्यांदा पुन्हा पुन्हा होते.
काय सांग?
मला असं वाटतं की महायुतीने लोकांची सेवा केली, महायुतीने मोठमोठे कामं आणलेत, मोठमोठे प्रोजेक्ट राबवलेत, त्यामुळे जनता सुज्ञ आहे राज्याची, त्यामुळे मला वाटतं की महायुतीकडे जास्त कल आहे.
अण्णा, नांदगाव मतदारसंघात लाल दिव्याची गाडी दिसत आहे.
नाही, मी तर आत्ताही असं सांगेल, मी आता जे सांगितलेले प्रोजेक्ट आणि माझ्या शेतीमध्ये जर पाणी प्रत्येक शेतकऱ्याच्या मळ्यात जर पाणी जात असेल, त्याच्या वावरात पाणी जात असेल, तर मी माझ्या मंत्रिपदाला तिलांजली वाहील आणि माझ्या शेतात पाणी दिलं. आजही सांगतो आणि उद्याही सांगतो.
विजय
फक्त त्यांनी मला प्रो त्यांनी मला प्रॉमिस करावं, सुहास तुझ्या नांदगाव विधानसभा मतदारसंघामध्ये इतके सिंचनाचे काम देतो, तर मला ते मंजूर आहे.
आणि भयमुक्त नांदगाव असं टॅगलाईन करून.
खरंच आपण हे केल्याचा आरोप केला आहे. भयमुक्त करण्याच्या याच्याने ते आले होते असं त्यांनी प्रचार केला.
बघा तुम्ही, त्यांच्याकडे विकास नव्हता, लोकांचे सुखदुःख नव्हते, त्यांच्याकडे त्यांनी कधी कोणाच्या वाईट काळात गेले नाही, त्यांनी पक्ष मोठा केला नाही.
मग त्यांच्याकडे काही नव्हतंच, त्याच्यामुळे लोकांना ते वेड्यात काढीत होते. परंतु माझी मायबाप जनता, माझे पदाधिकारी महायुतीचे हे सुज्ञ होते, त्या घाणेरड्या राजकारणाला ते बळी पडले नाही. त्यामुळे मी त्यांच्या सगळ्यांचे आभार मानतो.
पुढचं विजन काय तुमचं? आता निवडून आले तुम्ही,
माझा पुढचा विजन असा आहे, नांदगाव करंजवण योजनेचं पाणी, छत्रपती शिवाजी महाराजांचा सेकंड फेजमधली शिवसृष्टी, डॉक्टर बाबासाहेबांसारखी साहेबांची मनमाडमध्ये मोठी भीमसृष्टी, त्याच्यानंतर जे जे अठ्ठ्याहत्तर खेडीचं पाणी योजना असेल, सव्वीस खेडी पाणी योजना असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं महिलांचं जे असेल महिला सबलीकरण, हा सगळा माझा पुढचा अजेंडा असेल. आणि त्याच्यानंतर प्रत्येकाच्या शेतात कसं पाणी जाईल, प्रत्येकाच्या मळ्यात कसं पाणी जाईल आणि माझा शेतकरी कसा सुजलम सुफलम होईल, हे खरं माझं ध्येय आहे.
तो परत निवडून येत नाही, या तालुक्याचा इतिहास होता. आपण पंकज भुजबळ ठरले, त्याला आपलं तुम्ही पण ठरला, काय फिलिंग आहे तुम्हाला?
पंकज भुजबळ मला वाटतं पंधरा का चौदाच हजार मतांनी निवडून आले, त्यात हिरे विरोधात उभे राहिले म्हणून निवडून आले. परंतु मी, मला असा गर्व नाहीये, परंतु मी नम्रपणे सांगतो की मी पंकज भुजबळांच्या पाच पटीने निवडून आलेलो आहे.
शेवटचा एक प्रश्न असा का पूर्ण जे विजयाचं गणित आहे किंवा जे विजयाची जी आहे क्रेडिट कोणाला द्यायचं?
हे क्रेडिट पहिलं महायुतीला, हे जे नेते दिसतात तुम्हाला हे आमच्या मागे माझ्या मागे, ह्या नेत्यांना, दुसरं क्रेडिट जाईल मायबाप जनतेला आणि तिसरं क्रेडिट जाईल माझ्या कुटुंबाला.
धन्यवाद.
रिपब्लिकन वार्तासाठी नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, nashik.